येत्या 22 मेला पंतप्रधान narendra modi एका खास मंदिराला भेट देणार असल्याची चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. हे मंदिर साधंसुधं मंदिर नसून एक विशेष मंदिर आहे, जिथे चक्क 25,000 उंदीर राहतात. हो, तुम्हालाही विश्वास बसत नाहीये ना, पण हे खरंय. हे मंदिर दुसरं तिसरं कुठलंही नसून राजस्थानमधील बिकानेर येथे असलेलं करणी माता मंदिर आहे. या करणी माता मंदिराला उंदरांमुळे विशेष प्रसिद्धी मिळाली आहे. या मंदिरात उंदीर असण्यामागे एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते आणि खरं तर या उंदरांमुळेच हे मंदिर आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. इथल्या उंदरांना काबा म्हणतात आणि प्रत्येक उंदराची मंदिरात स्वतःची वेगळी जागा आहे. हे उंदीर कधीच मंदिराच्या बाहेर जात नाहीत आणि बाहेरून कुठलाही उंदीर कधीच आतही येत नाही. या मंदिराचा मुख्य दरवाजा शुद्ध चांदीचा बनलेला आहे. त्याचबरोबर उंदरांसाठी जो प्रसाद दिला जातो तो देखील चांदीच्या मोठ्या परातीतच ठेवला जातो. करणी माता ही माता दुर्गेचा अवतार असल्याची मान्यता आहे. असं म्हटलं जातं की करणी माता ही चरण जातीतील एक योद्धा ऋषी होती. त्यांनी त्यांचं जीवन एक तपस्वी म्हणून जगलं. करणी मातेचा जन्म 1387 मध्ये झाला आणि ती सुमारे 150 वर्ष जगली. देशभरात करणी मातेला समर्पित असे अनेक मंदिर आहेत, पण बिकानेरमधील देशनोक येथे असलेल्या करणी माता मंदिराला विशेष महत्त्व आहे. या मंदिरात उंदरांना खूप पवित्र मानलं जातं आणि त्यांची पूजा देखील केली जाते. तब्बल 25,000हून जास्त उंदीर या मंदिरात राहतात. विशेषतः इथला पांढरा उंदीर खूप शुभ मानला जातो. करणी माता मंदिरात येणाऱ्या भाविकांना उंदराचा उरलेला प्रसाद दिला जातो. ही या मंदिराची पवित्र प्रथा आहे. एका पौराणिक कथेनुसार करणी मातेचा सावत्र मुलगा लक्ष्मण तलावातील पाणी पिताना पाण्यात बुडाला. जेव्हा आईला हे कळलं तेव्हा तिने लक्ष्मणाला पुन्हा जिवंत करण्यासाठी मृत्युदेवता यमराजाची प्रार्थना केली. त्यानंतर यमराजाला उंदराच्या रूपात लक्ष्मणाला पुन्हा जिवंत करण्यास भाग पाडले गेले. असं मानतात की मंदिरात असलेले हे उंदीर करणी मातेच्या पुत्राचा अवतारच आहे. या मंदिरात उंदरांना दुखापत करणे किंवा मारणे हे मोठे पाप मानले जाते. या ठिकाणी उंदीर मुक्तपणे फिरताना दिसतात. इथे काळे आणि पांढरे असे दोन्ही उंदीर आढळतात. या मंदिराची एक विशेष प्रथा म्हणजे जर कोणाकडून चुकूनही उंदीर मारला गेला तर त्या व्यक्तीला त्या उंदराऐवजी सोन्याचा उंदीर द्यावा लागतो. त्याचमुळे मंदिरात लोक पाय उचलण्याऐवजी ओढून चालतात.
जेणेकरून त्यांच्या पायाखाली उंदीर येऊ नये. हे उंदीर देखील खूप खास आहेत, कारण ते विशेष करून सकाळी मंगला आरती आणि संध्याकाळची आरतीच्या वेळेसच बिळातून बाहेर पडतात. देवीच्या दर्शनाला येणारे भाविक या उंदरांना दूध, मिठाई आणि इतर नैवेद्य दाखवतात. या मंदिरातला प्रसाद देखील वेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. इतर मंदिरांप्रमाणेच इथेही प्रसाद दिला जातो, पण तो आधी उंदीर चाखतात आणि मगच भक्तांना दिला जातो. विशेष म्हणजे आजपर्यंत कोणताही भक्त प्रसाद खाऊन कधीच आजारी पडलेला नाही आणि या उंदरांकडून कोणतीही दुर्गंधीही येत नाही असं मंदिराचे पुजारी सांगतात. असं म्हणतात की मंदिराच्या आत स्वर्ग आणि नरक आहे. जसे कर्म तसे मंदिरात स्थान मिळते. जे लोक चांगले कर्म करतात ते मृत्यूनंतर पांढरा काबा म्हणजेच पांढऱ्या उंदराच्या रूपात मंदिरात जन्म घेतात. राजस्थानमधील या करणी माता मंदिराशी भाविकांची अढळ श्रद्धा जोडलेली आहे. दरवर्षी चैत्र आणि शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी जत्रा भरते. या मेळाव्यात हजारो भाविक येतात आणि देवीच्या दरबारात नतमस्तक होतात. या मंदिराची दर्शनाची वेळ सकाळी 4 वाजता सुरू होते आणि रात्री 10 वाजेपर्यंत मंदिर उघडच असतं. तुम्हाला जर मंदिराच्या आतला व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला मोबाईल आत नेण्यासाठी तिकीट घ्यावं लागतं. तिकीट घेतल्यावरच तुम्हाला मोबाईल आत नेण्याची परवानगी मिळते, असा इथला नियम आहे. हे मंदिर एक आस्था, श्रद्धा आणि अध्यात्म यांचा अद्भुत संगम आहे, जिथे उंदीर देवाचे रूप मानले जातात आणि त्यांच्या सेवेतही भक्त आनंदाने सामील होतात. तुम्हाला याबद्दल आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न लिहू शकतात. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.